कर्जत तालुक्यात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कर्जत, नेरळ आणि माथेरान पोलीस ठाणे हद्दीत साधारण दोनशे अडुसष्ट सार्वजनिक तर चारशे ब्याण्णव घरगुती दहीहंडी साजरी करण्यात आली. मात्र ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात गोकुळाष्टमी साजरी करण्यात आली. कर्जत तालुक्यात ग्रामीण भागात रात्री श्रीकृष्ण जन्मानिमित्त अनेक गावात सोहळे साजरे झाले. त्यात ग्रामीण भागात श्रीकृष्ण जन्माच्या आधी भजनाची बारी देखील रंगली. त्यावेळी बरोबर बारा वाजता श्रीकृष्णाच्या जन्माचे स्वागत पाळणा हलवून आणि नंतर हंडी फोडून झाले. ग्रामीण भागात सकाळी दहीहंडी उत्सव निमित्त गावातील तरुण मुलांनी गोविंद पथके तयार करून हंडी फोडली. दुपार बारापर्यंत सर्व ठिकाणी दहीहंडीनिमित्त सार्वजनिक लहान स्वरूपातील हंड्या स्थानिक तरुणांनी फोडल्या, तर मोठ्या हंड्या फोडण्यासाठी कर्जत तालुक्यात बदलापूर, कल्याण, मुंबई, पनवेल, खोपोली येथील पथके देखील हजर झाली होती. मात्र तालुक्यात सार्वजनिक अशा दोनशे अडुसष्ट आणि खासगी चारशे ब्याण्णव अशा दहीहंड्या मोठ्या उत्साहात आणि शांततेत तसेच कोणताही अनुचित प्रकार न घडता पार पडल्या. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.